नमस्कार स्वराज आठ मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आज आपण बघूया अतिशय खूप कुरकुरीत अशा पालक वड्यांची रेसिपी चला तर मग आता कृती बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे दोन वाट्या पालक पालक स्वच्छ धुवून तो थोडा फॅन खाली सुकवून घेतला आणि त्यानंतर बारीक कापून घेतला आहे आपल्याला वडीसाठी पालक नेहमी नीट बारीक कापलेला आणि थोडा सुकवलेला हवा त्यामुळे लगेच धुतल्या धुतल्या कापू नका तो नीट बारीक कापल्या पण जात नाही आणि ओलसर राहतो त्यामुळे तो जरा फॅन खाली कापडावर सुकत ठेवा आणि नंतर कापून घ्या आता वड्यांसाठी एक वाटण बनवून घेऊ त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा ते सात लसूण पाकळ्या तुम्ही जर लसून खात नसाल तर नाही घातला तरी चालेल चवीनुसार हिरवी मिरची एक टी स्पून धणे घालूया एक टीस्पून बडीशोप एक टीस्पून जिरे आता पाणी न घालता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊ पाणी न घालता मी ह्याची या प्रकारे पेस्ट करून घेतली अगदीच फाईन नाही थोडं ओबडदोबडच ठेवलं आहे म्हणजे दाताखाली हे खूप छान लागतं आता मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपण हे पालक घेऊया यामध्ये कोथिंबीर घालू आपण केलेलं वाटण घालूया खूप चविष्ट ह्या पालकाच्या वड्या होतात हिवाळ्याच्या दिवसात तर अगदी खमंग लागतात पाव टी स्पून हिंग घालूया धणे जिरे बडीशोप हिंग ह्याचा फ्लेवर खूपच मस्त येतो टी स्पून हळद चवीनुसार मीठ घालूया साधारण दीड ते दोन टेबल स्पून तीळ तीळ भरपूर घाला छान खुसखुशीत लागतात वड्यांमध्ये आता आपण हे मिक्स करून घेऊ हलक्या हलक्या हाताने मिक्स करा तुम्ही बघू शकता हे मी जरा मिक्स करून घेतलं आता यामध्ये एक वाटी बेसन घालूया आणि ह्या पालकाच्या वड्या अगदीच कुरकुरीत व्हाव्या म्हणून त्यासाठी आपण घालणार आहे अर्धी वाटी पोह्यांची पावडर जाड जे कांदा पोह्यांचे पोहे आहे ते मी मिक्सरला असे जाडसर फिरवून घेतले या पोह्यांमुळे अगदीच कुरकुरीत टेक्स्चर या वड्यांना येतं त्यामुळे आवर्जून पोहेच घाला ह्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकतात पण तांदळाच्या पिठापेक्षा ह्या पोह्यांच्या वड्या अधिक हलक्या आणि कुरकुरीत होतात तुम्ही बघू शकता हे मी छान एकत्र करून घेतलं याला अजिबात असं दाबून दाबून चोळू नका ह्या पालकाचं टेक्स्चर असंच राहायला हवं म्हणजेच वड्या छान खुसखुशीत होतात आता अगदी हलक्या हलक्या हाताने पाण्याचा हपका यायला मारू ज्या प्रकारे आपण पराठ्यांना मळतो त्या प्रकारे पीठ मळू नका हे फक्त आपल्याला एकत्र करायचं आहे हलका असा पाण्याचा हपका मारा आणि हे पीठ एकत्र करून घ्या ह्या वड्यांमध्ये पालकाचं प्रमाण जास्त हवं बाईंड होतील एवढाच पाण्याचा हपका यामध्ये मारायचा आहे आपण यामध्ये पोहे घातले आहे त्यामुळे असंही याचं टेक्स्चर खूप मस्त येतं एक्सेसचं जे मॉइश्चर आहे ते पोहे शोषून घेतात हे बघा या पद्धतीने एकत्र एक करून घ्या कुठेही याला अगदी जोरात घासून मळू नका हलक्या आणि पोकळ पालक हव्या असतील तर हलक्या हलक्या हातानेच हे असं भिजवून घ्या आता आपण ह्याचे तीन सारखे भाग करून घेऊ तीन दोन तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे भाग बनवून घ्या आणि ह्याचे आता आपल्याला उंडे बनवून घ्यायचे आहे हलक्या हलक्या हाताने हे एकवटून या प्रकारे लांबुटक्या आकारात आपल्याला याचे उंडे बनवायचे आहे बघा या पद्धतीने हे मिश्रण जेवढ्या नाजूक हाताने हाताळाल वड्या खूप मस्त होतात उंडे वाफवण्यासाठी इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे त्यावर ह्या प्रकारची जाळी ठेवणार आहे जाळीला थोडं तेल लावून घेतलं म्हणजे वाफवताना उंडे यामध्ये चिपकणार नाही आता हे जे तयार उंडे आहे हे आपण यामध्ये ठेवूया तुमच्याकडे या प्रकारे जर स्टीमर नसेल तर तुम्ही कढईमध्ये चाळणी ठेवून देखील उंडे वाफवून घेऊ शकतात यावर झाकण ठेवू आणि आता मोठ्या आचेवर चौदा ते पंधरा मिनिटांसाठी हे उंडे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे हे बघा साधारण चौदा ते पंधरा मिनिटांनंतर हे उंडे छान वाफवून झाले अगदी मस्त फुलले आहे आता आपण गॅस बंद करू आणि हे उंडे पूर्णपणे रूम टेम्परेचरला येण्याची वाट बघूया थंड करून घेऊया पालकाचे उंडे पूर्णपणे गार झाले आहे रूम टेम्परेचरला आले आता आपण हे कापून घेऊ गरम असताना कापू नका कारण ते नीट कापले जात नाही बघा किती छान पोकळ ह्या वड्या झाल्या आहे आपल्याला हे कापायचे आहे गार झालेले हे उंडे एखाद्या प्लास्टिकच्या झिपलॉक बॅग मध्ये जर तुम्ही फ्रीजर मध्ये ठेवले तर अगदी पंधरा ते वीस दिवस देखील खराब होत नाही वेळी हवं तेव्हा तुम्ही हे शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता सर्व वड्या कापून झाल्या वड्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे आज मी ह्या वड्या डीप फ्राय करणार आहे पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी तेलात तव्यावर ह्या शालो फ्राय देखील करू शकता तेल नीट गरम झालं की मध्यम आचेवर आपल्याला वड्या तळायच्या आहेत म्हणजे छान कुरकुरीत होतील तुम्ही कमी तेलात ह्या तव्यावर शालो फ्राय करू शकता किंवा तुम्हाला अगदीच नको असेल तर तुम्ही या वाफवलेल्या वड्यांवर तेलाची फोडणी करून घालू शकतात जिरं मोहरी हिंगाची फोडणी घालून देखील ह्या वाफवलेल्या वड्या मस्त लागतात कुठल्याही पद्धतीत खाऊन बघा तुम्ही बघू शकता ह्या अगदी मस्त खरपूस तळून झाल्या छान हलका तांबूस रंग याला आला आणि अगदी कुरकुरीत झाल्या आहे आता आपण ह्या वड्या काढून घेऊ हो। बघायचं टेक्शर अगदीच पोकळ अशा ह्या वड्या झाल्या आहेत उरलेल्या वड्या देखील याच पद्धतीने मी तळून घेते अतिशय खमंग खूप पोकळ आणि कुरकुरीत अशा पालकवड्या तयार आहे हे बघा तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर आवाज ऐकू शकता अगदी पोकळ हलक्या आणि खुसखुशीत ह्या वड्या झाल्या आहे या प्रकारे पालक वड्या तुम्ही नक्की करून बघा आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला ला व शेअर करायला विसरू नका माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, ला करा। अशीच एक छान सी रेसिपी घेऊन भेटूया स्वराजाटच्या पुढच्या भागामध्ये तोपर्यंत चवी निखा கணிவி